विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी सहाय्यक प्राध्यापक मिलिंद पाडेवार आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे Doctor Babasaheb Ambedkar research training institute म्हणजे बार्टीच्या फेलोशिप संदर्भातला, त्याच पद्धतीने महाज्योतीच्या पी एच डी फेलोशिप संदर्भातला आणि सारथीच्या पी एच डी फेलोशिप संदर्भातला. मित्रांनो, ह्या तिन्ही संस्थांनी एकत्रितपणे पी एच डी फेलोशिप देण्यासाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी एक कॉमन सी ई टी दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित केली होती. काही कारणास्तव त्या दिवशीचा जो हो होणारा पेपर होता हा या संस्थांनी पोस्टपोन केला आणि फायनली चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुणे, औरंगाबाद, कोल्हापूर आणि नागपूर या चार जिल्ह्यामध्ये या परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या परीक्षा कशा होणार आहे याचं सगळे जे काही गाईडलाईन्स आहे ते सारथी, महाज्योती आणि बार्टी या तिन्ही संस्थांनी आपापल्या वेबसाईटला टाकलेल्या आहे. त्याच पद्धतीने ॲडमिट कार्डसुद्धा त्याच वेळेस त्यांनी पब्लिश केलेलं आहे आणि आत्ता बार्टीने सीट नंबर आणि ॲडमिट कार्डची लिस्टसुद्धा सेंटर वाईज पाठवलेली आहे त्यांच्या वेबसाईटला. विद्यार्थी मित्रांनो, आता उद्या जी परीक्षा होणार आहे याच्यासाठी काही गाईडलाईन्स बार्टी, सारथी आणि महाज्योतीने दिलेले आहे, त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करायचे आहे. काय काय गाईडलाईन्स आहेत तेही आपण बघूया. आता बघा, जे विद्यार्थी आधीच सेट क्वालिफाय असतील, नेट क्वालिफाय असतील तर त्यांना जास्त प्रॉब्लेम येणार नाही, कारण सेटचा जो पेपर आहे पेपर वन, या पेपर वनच्या बेसवरच ही पी एच डी एंट्रन्स टेस्टची जी काही ही आहे सी ई टी आहे, तर ही सी ई टी महाज्योती, सारथी आणि बार्टी कंडक्ट करणार आहे किंवा घेणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये गाईडलाईन्स काय आहे ते आपण थोडक्यात बघूया. तर बघा, विद्यार्थ्यांनी जे ॲडमिट कार्ड तुम्हाला दिलेलं आहे, मग ते तुमच्या ईमेलवर आलं असेल किंवा वेबसाईटवर जाऊन तुम्हाला डाउनलोड करायला सांगितलं असेल, तर हे ॲडमिट कार्डची प्रिंट तुम्हाला सोबत न्यायची आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला ओरिजिनल I D proof, मग याच्यामध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, voter I D, driving licence, तर ह्या गोष्टी तुम्हाला सोबत ठेवायच्या आहे ओरिजिनल. जर त्या ओरिजिनल नसतील तर कदाचित तुमचा प्रवेश तुम्हाला त्या ठिकाणी नाकारला जाऊ शकतो, त्याच्यामुळे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवा, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ॲडमिट कार्डवर तुमचा लेटेस्ट जो पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो तुम्हाला स्टिक करायचा आहे किंवा तो चिटकवायचा आहे. त्याच्यानंतर अटेंडन्स शीट जी तुम्हाला परीक्षा चालू असताना दिली जाईल त्या अटेंडन्स शीटवर तुम्हाला व्यवस्थित तुमच्या नावापुढे साईन करायची आहे. जे एक्झाम सेंटर असणार आहे त्या एक्झाम सेंटरवर तुम्हाला परीक्षेच्या एक तास आधी प्रेझेंट राहायचं आहे. म्हणजेच परीक्षा दहा वाजता सुरू होणार आहे, दहा ते अकरा पेपर आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी नऊ वाजताच प्रेझेंट राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ब्लॅक किंवा ब्ल्यू पेन, त्याच्यामध्ये पण फक्त बॉल पेनच तुम्हाला सोबत न्यायचा आहे, कारण तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित वर्तुळ जे असतं त्याच्यामध्ये तुम्हाला डार्क सर्कल करायचं असतं.
त्याच्यामुळे ते तुम्हाला केअरफुली ब्लॅक किंवा ब्ल्यू बॉल पेनच तुम्हाला सोबत न्यायचा आहे. याच्यासोबतच तुम्हाला ओ एम आर शीट जी आहे ती ओ एम आर शीट दिली जाणार आहे. आता जे विद्यार्थ्यांनी सेटची परीक्षा दिलेली असेल तर त्यांना माहिती आहे की ओ एम आर शीट आणि त्याच्या मागे कार्बन कॉपी असते, तर त्या पद्धतीने तुम्हाला ओ एम आर शीट दिली जाणार आहे. त्यावर तुम्हाला व्यवस्थित माहिती भरायची आहे. आता बुकलेटचा जो काही कोड आहे, म्हणजे क्वेश्चन पेपरचा जो काही कोड आहे तो त्या ओ एम आर शीटवर बरोबर प्रिंटेड आहे का, नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तो कोड लिहायचा आहे. तर ती एक तुम्ही व्यवस्थित काळजी क घ्या. त्याच पद्धतीने तुम्हाला सोबत मोबाईल, स्मार्टवॉच, पेजर किंवा अजून जे काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस जे आहे ते मध्ये नेता येणार नाही. तुमच्या फॅमिली मेंबरपैकी कोणी जर बाहेर आलेला असेल तर त्यांच्याकडे ते ठेवा किंवा तुम्ही बॅग असेल आणली असेल तर त्या बॅगमध्ये तुम्ही ते व्यवस्थित ठेवू शकता. हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी एखादा विद्यार्थी हँडिकॅप असेल आणि ज्याला लिहिता येणं शक्य नाही तर अशा विद्यार्थ्यांनी जे एक्झामचे सी ओ आहेत त्यांना आधीच इंटिमेट करायचं आहे किंवा रिपोर्ट करायचा आहे. त्यानंतर त्याचं जे काही प्रमाणपत्र असेल हँडिकॅपचं तर ते हँडिकॅपचं प्रमाणपत्र त्या एक्झाम सी ओला द्यायचं आहे. विद्यार्थ्यांनी रायटरसोबत आणायचं आहे, त्याची अरेंजमेंट स्वतः करायची आहे. तुम्हाला परीक्षेच्या ठिकाणी कुठेही रायटर प्रोव्हाइड केला जाणार नाही. रायटर जो आहे हा मिनिमम ग्रॅज्युएट असला पाहिजे. अशा रायटरकडून एक अंडरटेकिंग लिहून घेतलं जाईल आणि त्याला परमिशन दिली जाणार आहे. हँडिकॅप विद्यार्थ्यांना वीस मिनटं एक्स्ट्रा म्हणजे एक तास वीस मिनिटाचा कालावधी दिला जाणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला तो पेपर सॉल्व्ह करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात शेवटी पेपर जमा करत असताना ओ एम आर शीट जी आहे ती जे सुपरवायझर असणार आहे क्लासरूममध्ये त्यांच्याकडे जमा करायची आहे आणि जो क्वेश्चन पेपरचा सेट आहे किंवा बुकलेट ज्याला म्हणतात तो बुकलेट तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकतात. मित्रांनो, महाराष्ट्र सेटच्या बेसवर ही परीक्षा होणार आहे P H D fellowship C E T. तर मित्रांनो, मागचे ज्या काही क्वेश्चन पेपर आहे, आता तुमच्याकडे वेळ कमी आहे कारण आजचीच रात्र आहे आणि सकाळी पेपर आहे, तर तुम्ही फक्त ओझरतं महाराष्ट्र सेट परीक्षेच्या ज्या वेबसाईटवर तुम्ही गेल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला मागचे दोन तीन क्वेश्चन पेपर दिसतील. त्या फक्त ओव्हरऑल बघण्याचा प्रयत्न कराल, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कशा लेवलचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही फक्त दोन तीन क्वेश्चन पेपर आता सध्या बघा. परीक्षा ही पहिल्यांदाच तिन्ही लेवलला एकत्रच हे कंबाईन घेत असल्यामुळे खूप असं डीप असेल असं मला तरी वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही फक्त मागचे जे तीन चार क्वेश्चन पेपर आहे ते तुम्ही रेफर करा. विद्यार्थी मित्रांनो, उद्या होणाऱ्या या पी एच डी फेलोशिपच्या सी ई टीसाठी तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. व्यवस्थित पेपर द्या आणि व्यवस्थित या फेलोशिपसाठी क्वालिफाय व्हा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.